आजच्या या सेवानिवृत्ती सोहळ्याचे सर्व उपस्थित अधिकारी, अंमलदार, त्यांचे कुटुंबीय, माझे ज्येष्ठ सहकारी श्री देवेन भारती, सहपोलीस आयुक्त प्रशासन श्री जयकुमार, श्री महेश रेड्डी आणि सर्व आप्त आणि स्वकीय बंधू आणि भगिनींनो, दर महिन्याला हा सोहळा आमच्याकडे आम्ही करतो. आपल्यासारखे अथक सेवा देऊन 28, 30, 35, 36, 37 वर्ष सेवा देऊन अतिशय सन्मानानं, अभिमानानं आणि सार्थकतेच्या भावनेनं सेवानिवृत्त होणारे आमचे बांधव आणि भगिनी आणि त्यांचे कुटुंबीय यांच्यासमोर थोड्याशा मनमोकळ्या गप्पा, त्यांचं काही मौलिक असं म्हणणं असतं ते ऐकून घेणं, त्यांच्याबरोबर थोडासा वेळ घालवणं आणि त्यांच्या पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देणं, त्यांनी आत्तापर्यंत दिलेल्या सेवेचं कौतुक करणं, हा सर्व या कार्यक्रमाचा एक अविभाज्य भाग आणि घटक असतो. आज इतक्या वर्षाच्या सेवेनंतर जवळपास 115 जण सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर आज आपलं सर्वांचं भाग्य अधिक आहे असं म्हणायला लागेल, कारण आज महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक श्री रजनीश सेठ हे देखील सेवानिवृत्त होत आहेत. पोलीस महासंचालक सेवानिवृत्त होत असताना त्याच दिवशी सेवानिवृत्त होण्याचं भाग्य वर्षभरातनं किंवा 2 वर्षातनं फक्त एकाच महिन्यात त्या निवृत्त होणाऱ्या लोकांना लाभतं आणि त्यामध्ये तुम्ही आहात याचा मला आनंद आहे. आपण श्री पालव थोडंसं इथे बोलून गेले, खूप चांगलं बोलले. बाकी आमचे अंमलदार किंवा अधिकारी फारसं काही बोलले नाहीत. गोमासेंनी फारच चतुरपणा करून श्रीमती गोमासेंना पुढे केलं. म्हणजे त्या इतक्या सुंदर का बोलल्या ह्याचं मला बरोबर आकलन झालेलं आहे. नवरा एवढा चतुर आहे तर बायकोला त्याला सांभाळायला फार चतुर राहावंच लागणार आहे. त्यांना माहिती आहे नाही म्हटलं की बायको ऐकतच नाही. बसा बसा. फार सुंदर बोललात तुम्ही श्रीमती रत्नप्रभा गोमासे. खरं म्हणजे आम्ही बऱ्यापैकी जे मुद्दे दरवेळेला मांडतो ते म्हणजे एखाद्या क्रिकेटची मॅच असेल आणि बॅट्समननी इतके चौकार षटकार मारल्यानंतर शेवटी येणारे आमच्यासारखे जे एक ओव्हर खेळणारे बॅट्समन आहेत त्यांना कशी बॅटिंग करावी असा प्रश्न पडला आहे. इतकं छान तुम्ही बोललात. तुमचं हे वाक्य तर फारच संस्मरणीय राहणार आहे, अभि नहीं तो कभी नहीं.
कारण ते धनश्री आली होती, तिनं सुद्धा ते थोडंसं मराठी थोडंसं हिंदीत वाक्य उच्चारलं असं मला साधारणपणे आठवतंय. तुम्ही अभी नहीं तो कभी नहीं असं काही नाही, आमच्याकडे खूप योजना आहेत आणि त्यामध्ये आम्ही खूप प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये समाजाचे जे अनेक घटक आहेत त्या घटकांबरोबर संवाद साधणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं, पोलीस खातं काय काम करतं, कुठल्या अवघड परिस्थितीमध्ये आपण मार्गक्रमण करतो आणि तरी देखील कायम सेवेमध्ये हजर असतो, अशा गोष्टी आपण सांगत राहतो. महिला आणि मुलींना देखील जागरूक करण्याचं काम आपण करतो, ज्येष्ठ नागरिकांबरोबर संवाद साधतो. अभी नहीं तो कभी नहीं, नहीं अभी तो बार बार ही आप आइए, आपको हम संधि देते रहेंगे श्रीमती रत्नप्रभा, ऐसा मैं आपको बताना चाहता हूं. तुम्ही फार छान व्यक्त केलं की या खात्यानं खूप काही दिलं आणि तुम्ही त्याचे ऋणी आहात. आज तुम्ही सर्व पोलीस पत्नींच्या वतीनं संपूर्ण मुंबईतल्या महिलांच्यासाठी पोलीस स्टेशनसाठी, म्हणजे महिलांच्या वतीनं जे पोलीस स्टेशनला तुम्ही सर्टिफिकेट दिलेलं आहे ते हे की तुम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला जात होता तेव्हा तुम्हाला माहेरी आल्यासारखं वाटत होतं. माझी अशी इच्छा आहे की मुंबईमधली कुठलीही महिला किंवा मुलगी जर पोलीस स्टेशनमध्ये आली तर तिला तुम्हाला जसं वाटत होतं तसंच वाटावं. त्या दृष्टीनं आम्ही सतत प्रयत्नशील असतो. महिला सुरक्षा हे मुंबई पोलिसांचं प्राधान्य आहे. मला आपल्याला सांगायला खूप अभिमान वाटतो, आमच्या अंमलदार आणि अधिकाऱ्यांनी इतकं उत्कृष्ट काम केलंय गेल्या वर्षभरात. महिलांच्या विरुद्धचे गुन्हे हे याचं प्रमाण जवळजवळ 5 ते 7% मागील काही वर्षांच्या तुलनेमध्ये कमी झालेलं आपल्याला आढळतंय. आणि उकल जो आहे तो जवळपास 98% गुन्हे आपण उकल करून आरोपींना जे आहे ते गजाआड केलेलं आहे. यामध्ये आमचे आजचे बांधव आणि जे सेवेतले बांधव आहेत त्यांचे ऋण व्यक्त करावे तितके कमी आहेत. एकदा आमच्या या बांधवांसाठी आणि सेवेत असलेल्या बांधवांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्यात. वेळ दिला नाही तर वेळ ही एक अशी गोष्ट आहे की अतिशय श्रीमंत, जगातल्या श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला विकत घेता येत नाही, बोलावून आणता येत नाही, ती म्हणजे वेळ आहे. आणि म्हणून या वेळेचं भान आणि वेळेचं मूल्य आणि वेळेचं आपल्याला जे महत्त्व आहे ते जाणून घेणं फार आवश्यक आहे. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये वेळ जसजसा वाढदिवस येतो तसतसा वेळ कमी होत असते. म्हणजे ते वाढदिवस म्हणजे तो खरं तर वजाबाकी दिवस असतो. 70 म्हणजे 15वा वाढदिवस म्हणजे 15 वर्ष सरली, 25वा वाढदिवस म्हणजे 25 सरली. तशी आज आपल्या आयुष्यातली 58 वर्ष सरलेली आहेत. पण एक इनिंग संपलेली आहे आणि दुसरी इनिंग सुरू करायची आहे. आणि ताई म्हणाल्या त्याप्रमाणे जगा, छान जगा, चांगलं जगा. त्यांनी हे पण थोडंसं ही अपेक्षा व्यक्त केली आहे की तुम्ही दळण बिळण मिरच्या बिरच्या आणणार की नाही.
ताई, त्यांना सगळं काही करायला लावा, मेथी निवडायला लावू नका. फार भयंकर परिस्थिती होते. 2च दिवसापूर्वी माझी झाली, म्हणून मी सांगतो की तेवढा त्यांना त्रास देऊ नका. बाकी काय करायचं ते त्यांच्याकडनं करून.